नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजलेले आहेत सकाळचे 7:30 आणि आम्ही निघालो आहे गावाला. गावी म्हणजे पारगावला आमच्या. तर टायगरचे पप्पा आणि मी आहे. तर आता आम्ही इथे रेल्वे स्टेशनलाच पोहोचलो आहे. रेल्वे काय अजून आली नाही. आली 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 आली. चला, तर टायगरचे पप्पा जेंट्स डब्यामध्ये आहेत आणि मी इकडे लेडीज डब्यामध्ये आहे. तर इकडं आमची रेल्वेसुद्धा आलेली आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल 7 वाजून 20 मिनिटांची 12 डब्यांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे.
बदलापूर. ट्रेनमध्ये बसले आता आणि इथे बघा फेरीवाले आलेले आहे. कल्याण स्टेशनला पोहोचलोय.
10 मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 7 वर आहे.
आमची ट्रेन बघा इकडून चालले आता. टायगरचे पप्पा आम्हाला भेटलेत, आता मला भेटलेत. आता इथून प्लॅटफॉर्म चढून पलीकडे जायचं आहे वेस्टला आणि मग तिथून ST स्टँडला जाऊन ST पकडायची.
ही लोकल डोंबिवली, ठाणे, मुलुंड, घाटकोपर, कुर्ला, Matunga, Dadar, Byculla या स्थानकांवर थांबेल.
चला आता प्लॅटफॉर्म चढते फटाफट.
दर्शन शिवाजी महाराज टर्मिनस.
कल्याण स्टेशनच्या बाहेर काही समजेना झाले, सगळे ब्रिज झालेत ना इकडे, त्यामुळे आता रस्ता काही कळेना झाले. पण हां, हे रेल्वे स्टेशनचं आहे बहुतेक, नाही मेट्रोचं बनतंय. आले का नाहीत अजून? आले आले, पाण्याची बॉटल आणायला गेलेली. इथं रिक्षावाले बरेच उभे. ST stand कुठे आहे? ST stand इथेच आहे ना? झालं चालू झालं?
कुठं पाहिजे? तीन आहे.
हा माहिती आहे ना तुम्हाला?
तुम्हाला कुठे जायचे?
मग चला, यांना माहिती आहे. कारण ना काय झालेलं, नवीन ST stand ना बनतोय, जुनं तुटलं, त्यामुळे शिफ्ट झालेलं तिकडे. आता ते झालंय का नाही काय माहिती नाही, बघूया. झालंय. एक लाल परी दिसले आणि आता याच्यामध्ये बसायचं का मागच्या याच्यात जायचं बघूया. ही आहे पण विचारा ना, कोण आहे का नाही कंडक्टर?
माळशेज मार्गे काय? माळशेजला जाणार आहे?
काय माहिती, जाते वाटते.
आळेफाटा आहे ना?
पण माळशेज मार्गी जाईल ना मावशी? चला, आम्हाला जागाच आहे का नाही काय माहिती. कंडक्टर नाही, ड्रायव्हर पण नाही, गाडी पण अशी पर एवढी कोलवंदून लावलेली आहे. आहे का जागा?
मागे.
हां, मागे बसायचं. चला, हां इथं इथं ही बघा, ही ही इथे मी बसणार, तुम्ही जा मागे.
सीट भेटली. पण हे काय खिडकी, काय झालं खिडकीचा काय प्रॉब्लेम आहे वाटतं इथं. गाडी सुटले आणि आता आम्ही हे बघा नाश्त्याला यांनी काहीतरी आणलंय. बरं झालं.
समोसे समोसे.
समोसे द्या मग.
हा ती बॅग तिकडे ठेवून कोपऱ्याला कोपऱ्याला ठेव, कोपऱ्याला.
बॉटल द्या नाश्ता. सगळे धुळीचे काय किती आणले? एकच मला पाहिजे हा. मी तुम्हाला एकच बोललेली, मला मी एवढे खात नाही.
हे बघा
नाश्ता करायला या.
समोसा सकाळी गरम गरम, तो पण
विदाऊट चटणी. चटणी आणली नाही, चटणी विसरले.
मिरची आणली.
गाडी चालू झाली ना, पळत पळत आले, चटणी विसरलो. आता सुका सुका समोसा खातोय.
मला नाही येत.
ST चालू झाले आणि कुठपर्यंत आलो? कल्याणच्या पुढे आलो ना?
4च्या पुढे आता.
शहाडच्या पुढे आलोय, शहाडच्या पुढे आलोय आम्ही. इथं कंडक्टर दादा तिकिटी काढतायत. गाडी पाथर्डी कल्याण मिळाली आम्हाला.
आले पडा.
माळशेज मार्गीच जाईल, आळेफाटा करत करत मग पुढे पाथर्डीपर्यंत जाणार. आणि आता तुम्ही म्हणाल की ताई टायगरला आणि STनी का? तर टायगरला ठेवलंय, एकाच दिवसासाठी जाणार आहे, उद्या रिटर्न येणार आहे. तर टायगर लागलेला सकाळी मागे, टायगरला ठेवलंय. सकाळ सकाळी टायगर झालेले, त्याची सुरुवात झालेली. आणि तर मी दरवाजा की उघडलेच नाही, म्हणलं राहू द्यायला, नाही तर हा माझ्या आधी जाऊन गाडीजवळ जाऊन उभं राहील. आम्ही गाडीने आलो, आम्ही म्हटलं STने जाऊया, एक दिवसासाठी जायचं. आणि आता तिकडे कसं गाडी ठेवलेली आहे ना टू व्हीलर आपली फिरायसाठी, म्हणून म्हणलं चला कशाला फुकटच खर्चिक आहे ना, म्हणून चला आता पुढचा प्रवास कसा होतोय बघूया लालपरीचा. वाजलेत आता दुपारचे 12 आणि आम्ही सकाळी 8 वाजता बरोबर कल्याण स्टेशनला उतरलो, 8:15 वाजता. आणि तेव्हापासून आमच्या 3-4 गाड्या अशा बदली झालेल्या आहेत. इतका लेट झाला ना, गाड्यांचा प्रॉब्लेमच चालू आहे. पहिले STमध्ये बसलो तर त्या ST पाऊण तास बसलो, नंतर कळलं की ती ST खराब आहे, पुन्हा आम्हाला उतरवलं. नंतर दुसऱ्या STची वाट बघितली, दुसरी ST आली. आणि हे लोकं बघा कशा मोळ्या घेऊन चालल्यात. नंतर सांगू मावशी बघा कशा आहे ना, आमच्या कोकणात पण अशाच घेऊन जातात बरं का रायगडला. तर दुसरी ST आली, तिच्यामध्ये बसलो. 9:30 वाजता ती ST चालू झाली. त्याच्यानंतर नाही 9:30ला, हो बरोबर 9:30ला ती ST चालू झाली. नंतर ही दुसरी STमध्ये बसलो तर ती मुरबाडला आली, गॅरेजमध्ये गेली, तिथे काय तिचा प्रॉब्लेम होता, तिथं तिने पाऊण तास खाल्ला. नंतर ती पुन्हा आली, हॉटेलमध्ये थांबली, अर्धा तास तिथे गेला. आणि आता इथे बघा घाटाच्या खाली आलो आहे आम्ही, सावर्णे गावाच्या खाली आहे अजून. तर इथे ST थांबले आता आणि त्या STचा काहीतरी मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. प्रॉब्लेम असा झाला आहे काय माहिती आता, ते बोलतात एकच नट राहिला आहे टायरचं का काय तरी म्हणून. तर आता ते लोक आम्हाला दुसऱ्या STत शिफ्ट करणार आहेत. तर तिथे हायवे रोडलाच आम्ही थांबलो आहे आणि दुसरी ST येईल तेव्हा त्याच्यामध्ये आता आम्ही शिफ्ट होऊ. आत्ताशी उतरलो आम्ही आणि आता इथे थोडी भाजी वगैरे घेतो, कारण घरी जाऊन आता भाजीपाला काहीच नाही आहे आपल्याकडे. इथे एकच भाजीवाले आहेत आमचे, भाजीवाल्यांकडे आता भाजी बघूया काय आहे ती. मग भाजी घेतल्यानंतर जेवायचं आपल्याला. काय भाजीला कांदे पण आहे, विसरली कांदे पण आणायला. मेथीची नाही आहे ना? आणि कोथिंबीर
कधी आले आता?
आत्ताच उतरलो. हे काय गाजर कसे आहेत? टायगरला उद्या न्यायले पाहिजेत गाजर. हां, उद्या जाताना घेऊन जाईल. चला मग आता मी इथे भाजी घेते. कांदे
20 रुपये किलो.
किलो?
मटकी आलं बास का? मटकी आणि आलू.
कांदे 20 रुपये किलो आहेत. एक कोथिंबीरची जोडी द्या ना मला, ती छोटीवाली कशी आहे? चला मित्रांनो, आता मी भाजी सगळी घेतलेली आहे आणि पाठीमागे हेल्पर आहे हा माझा.
पाठीमागं हेल्पर आहे.
<laughs> भाजीपाला घेतलाय. तर आता फार भूक लागली, आता घरी जाऊन कधी बनवणार. वाजलेत किती? दीड ना? दीड वाजून गेलाय. हो, दीड वाजून गेलाय. आणि म्हणलं चला आता आपल्या नेहमीच्या ठिकाणी हॉटेल शिवलीला ना, हो शिवलीला आमचं पारगावमध्येच आहे.
शिवलीला.
तर तिथे आता हॉटेलमध्ये जातो आणि मग मस्तपैकी काहीतरी एखादी थाळी मागवतो, खातो आणि मग नंतर घरी जातो. तर भाजी घेतली पहिलेच, म्हटलं जाताना मग इथून शॉर्टकटमधून जाऊ कुठून तरी आहे ना, पुन्हा तिकडे फाट्यावरती जायची गरज नाही. आता जातो पहिले, चला शिवलीलामध्ये जाऊया, पहिली पेटपूजा करूया, नंतर घरामध्ये प्रवेश करूया. हॉटेल शिवलीलामध्ये आलोय आणि बरेच अशा राजमा मसाला, आलू बैंगन मसाला, पनीर भुर्जी, पनीर मटर, पनीर तवा मसाला, पनीर कढाई, शाही पनीर, पनीरचे तर बरेच आयटम आहेत. वदनी कवळे घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म.
हॉटेल मस्त रिकाम आहे आज. हा कुठे गेला? काय नाव येईना मुलाचं तुमच्या?
पाठवतो पाठवतो दादा.
विनायक ना?
आणि
चला इथेच बसतो आता. बसू का इथेच? आता कोण नाहीये ना? वाव मस्त. हे फिश बघा किती मोठं आहे हा,
प्लेट द्या ना, एक प्लेट द्या ना,
कुरकुरीत. एकच आहे पण केवढा मोठा आहे बघा. माझं एक हात सुक्कं चिकन मागवलंय बघा, एक काळं चिकन आहे, त्याबरोबर अंड्याचा सुद्धा रस्सा आलाय आणि मस्त मोठा चिलापी, शिवाय दोन बाजरीच्या भाकऱ्या.
एक प्लेट द्या.
दोन सांगितल्यात, एक आले एक येते अजून आहे ना. तर आम्ही आता मस्तपैकी ताव मारतो. Buy one get one free नाही आहे, म्हणजे दोघांमध्येच आम्ही भाकरी दोन सांगितल्या, अजून एक घेऊन या.
हा, एक एक घेऊन या.
मस्त बाजरीची भाकरी मोडते पहिले चिकनवरती ताव. सुक्कं चिकन या खायला. मच्छी गरम आहे, कुरकुरीत आहे, जशी मागं आम्ही घेतलेली ना तशीच आहे बघा. डीप फ्राय केलेली आहे, अगदी आपण लॉलीपॉप जशी फ्राय करतो ना तशा पद्धतीने. आवाज आहे का आवाज? मित्रांनो जेवायला या सगळ्यांनी. मला तर अफाट भूक लागलाय आणि मी आता सगळं फस्त करणार आहे. दुसरी पण भाकरी आले. चला जेवून घेते, सगळं जेवण कंप्लीट करते. कशी आहे मच्छी? मस्त ना? चिकन एकच नंबर आहे चिकन, मस्त सुक्कं, एकदम ड्राय पण नाही, चिकन ज्युसी आहे, टेस्ट तर एक नंबर. आणि घरगुती पद्धतीने इथे जेवण बनवलं जातं, कारण या मावशी ते दादा इथेच सगळे राहतात. हॉटेलही त्यांचा बराच असा मोठा आहे, सेटअप पण त्यांचा बघू शकता तुम्ही की खूपच असं मोठं आहे. हॉटेल शिवलीलाच्या इथे पाठीमागे आले मी, तर त्यांची शेती आहे इथं, हे बघा. आणि शेतीमधून आहे ना तर इथं आपलं धरणाचं पाणी आहे, तर धरणाचं पाणी आता सोडलं आणि त्या ब्रिजच्या वरपर्यंत पाणी आलेलं आहे इथे बघा. पहिले ह्या पाणी आहे ना पूर्ण खाली बसलेलं असतंय, पण आता आहे ना पाणी सोडल्यामुळे आणि पाऊस जास्त पडल्यामुळे कसं झालेलं आहे इथं हे बघा, पाणी एकदम ब्रिजच्या तिथपर्यंत आलंय. अगदी जास्त पाऊस पडला ना तर त्या ब्रिजच्या वरपर्यंत पण पाणी येतं. आता हाच ब्रिज आहे ना, आपण जेव्हा पाऊस कमी असेल ना, म्हणजे पावसाळा गेल्याच्या नंतर उन्हाळ्यामध्ये बघूया किती खाली असते तो, पाण्याची पातळी त्याला पूर्ण खाली असते ती. तर असं आहे बघा किती भरलंय. आणि हॉटेल शिवलीला बराच असा मोठा आहे. आणि इथे त्यांनी चवळी लावले, बहुतेक चवळीच आहे ही वावरामध्ये. चला आता झालं आमचं जेवण, आता निघतो घरी. घरी गेल्याच्या नंतर मग आता दरवाजा वगैरे उघडू, त्यानंतर बघू घराची अवस्था पावसामुळे काय. मित्रांनो आता आम्ही निघालो घरी जायला, तर पायवाटेने चाललोय आणि वावरातून चाललोय, म्हणजे वावरातून पायवाट काढलेली आहे, सडकेने चाललेलो नाही. इथं बघा सगळा गवत गवत, सडकेने रस्ता आहे तिथं रोडनी, पण मी म्हटलं चला इथून शॉर्टकट, कारण समोरच घर आहे तिथं जवळच आहे, पटकन जाऊ. आणि लोक जायला लागली तिथून, तर हे घाबरतायत यायला.
हम्म. गवत आहे त्याच्यातून काय जायचं गवतातून?
हो, गवतातून काय जायचं, लगेच कोणी यायला लागलं गवतातून. कोणत्याही प्राण्याला आपण टच केल्याशिवाय तो आपल्याला काही करत नाही, समजलं. माझा टायगर असता तर कसला हुंदडत गेला असता, आता माझ्या आधी जाऊन पोहोचला असता तिथं. हे काय किती रस्ता मोकळा आहे. भात बघा आत्ताशी लोंब्या धरायला लागल्यात या भाताला बरं का. हां, अजून लागतील 15-20 दिवस तरी, नाही महिना तरी चाला पकडून. दिवाळी गेल्याच्या नंतरच बहुतेक कापणी येईल इथं. हां, आणि इथं कसं आहे आपल्या कोकणामध्ये कसा सुवर्णा आणि असे बरेच असे नाव आहेत, मला आता टायचून असं नाव आहेत, मला जास्त नावं माहिती नाहीत, आहेत माहिती पण लक्षात येत नाहीत आता. तर तशी भाताची नावं आहेत तिकडं. इथं तसं नाही आहे, इथं इंद्रायणी आणि जिरा कोलम काय काय आहेत, पण सगळी सुगंधित भातं आहेत इथं. त्यामुळे ना इथं भाताला ना प्रचंड प्रमाणात असा भाव आहे, जास्त रेट जास्त आहे. आता मी कुठून आले, बरोबर तर आले, जायचं आता घरी. चला आता घरी जाऊया, टाळा वगैरे उघडते, खूप दमलोय आता.
पण सांगतोय तिला तर तिच्या आईला तिच्या सांगतोय तिला मी, जर ती काय म्हणते ना, ती इकडूनच जात.
आम्ही लपून आलो, लपून सांगून नाही आलो, आम्ही लपून आलो. हा, त्या रस्त्याने किती हे लांब पडलं असतं. काय खायला हे घेऊन चालले पळून आम्ही आलो तर.
काय नाही, तंबाखू वाळू ठेवली होती.
बघा आता तंबाखूच्या काड्या का या.
हे बोंबील आणि वाकटी.
बोंबील, <laughs> बोंबील आणि सुकट,
बरं झालं वागते येते, घ्या जरा दोन तीन वागते जरा.
बोंबील आणि सुकट. आजच ऊन पडलाय ना, आजच ऊन पडलाय ना, काल पडलेला.
काल नाही पडलं होतं.
पाऊस गेला.
पाऊस 2 दिवस नाही काय आला.
काय सांगता येत नाही अजून.
बघा आमच्या इथं बाजरी बिजरी आहे ना, आहे की नाही, आम्हाला सगळं आणून ठेवलंय, काय कुठं जायची गरज नाही.
आता कुठं काय न्यायला आली बघ ती लगेच अंजाबाई.
या वानवळा ठेवला आम्हाला, राहू द्या, काय लगेच घेऊन जाताय, आम्ही कुठं लगेच धुवायला लागलोय, वाळू द्या ना.
साफ करशील म्हणून ठेवलं.
नाही नाही, मी आता झोपणार, मरू दे तिकडं. आंब्याच्या झाडाला काय झालं इथं, माती बिती टाकलेली पण काय उगवलं नाही, ते खालूनच गेलं. दुसरी आणून लावली पाहिजे तिथं. मित्रांनो हे बघा घरी आलोय आणि पावसाने हा वाटा बघा कसा घाण झालाय. अहो हे काय झालं इकडे, ह्याचं पाणी पालं का सगळा झडला आहे बघा, आपण सुकून गेला.
चुकलं का?
हा घुशीच लागल्यात खाली, घुशी सगळ्या काढून टाका झाडं आणि एकदाच नीट करा आता, जाऊ दे.
हम्म? मी आलो तेव्हा चांगला होता.
इथं ना घुशी लागलेल्या आहेत सगळ्या. हां, घुशींमुळं सगळ्या झाडांची वाट लागलेली आहे.
हे चांगलं होतं झाड, हे कसं काय झालं फणसाला, काय झालं?
आता बघूया काय ते फणसाचं झाड पण चांगलं आलेलं, ते पण गेलं. असो, ठीक आहे. चला मित्रांनो, आज सकाळपासून ते आत्ता 2:30 वाजता घरी पोचलो आहे. तर आता थोडीशी रेस्ट करते, त्याच्यानंतर संध्याकाळी मग कामाला लागते, जे काही साफसफाई वगैरे असेल ते. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, हाईपसुद्धा करा. चला भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.